ऑटोत विसरलेल्या अठ्ठ्याण्णव हजाराचा ऐवज पोलिसांच्या सतर्कतेमुळे परत. दिनांक बारा जुलै लातूर अहमदपूर जाणाऱ्या ऑटोत विसरलेल्या पर्समधील अठ्ठ्याण्णव हजाराचा ऐवज स्वामी विवेकानंद पोलिसांच्या सतर्कतेमुळे मिळाला असून तो मूळ मालकास परत करण्यात आला आहे. लातूरवरून अहमदपूर जाणाऱ्या ऑटोरिक्षामध्ये रमाबाई विश्वनाथ वाघमारे या स्वामी विवेकानंद चौक लातूर येथून अहमदपूरला निघाल्या. त्या अहमदपूरमध्ये उतरल्यावर त्यांची पर्स ऑटोतच राहिली. ऑटो पुढे निघून गेल्यावर त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ स्वामी विवेकानंद पोलीस ठाणे यांना फोनवरून संपर्क साधून माहिती दिली. दरम्यान तात्काळ पोलिसांनी ऑटोचा माग काढत सीएनजी भरलेल्या पंपावरून ऑटोचा व ऑटो चालकाचा नंबर मिळवला. त्याच्याशी संपर्क साधला असता पर्स ऑटोमध्ये असल्याचे त्यांनी सांगितले. सदर घटना दिनांक नऊ जुलै रोजी घडले असून ऑटो चालक महादेव गणपती कांबळे याने आज दिनांक बारा जुलै रोजी स्वामी विवेकानंद पोलीस ठाणे लातूर येथे सदरील व्यक्तीची पर्स परत आणून दिली आहे. या पर्समध्ये अठ्ठ्याण्णव हजाराचे सोन्याचे गंठण व महत्त्वाची कागदपत्रे होती. स्वामी विवेकानंद पोलिसाच्या सतर्कतेमुळे ही बॅग परत मिळून आली असून पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब चव्हाण, पोलीस अंमलदार रवी कांबळे, संजय बेरळीकर व आनंद हल्लाळे यांचे कौतुक केले जात आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.